Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
असं माझ्या पाठीवर घ्यावं लागत गेले गड्याला. मग भगवंत सुद्धा सगळे डाव घ्यायचे, सगळे डाव द्यायचे गोपाळाबरोबर. आणि मोठमोठे राजे नाही, मोठमोठे राक्षस नाही, काय नाही त्यांच्याकडे नाही. हा, आली द्यावी दाई
तुम्ही उड्या तिकडे बसा.
डाव भगवान स्वतः देत होता, पाठीवर गडी घेऊन बसत होता.
हा सरका.
हा,
पुढं सरका.
पाठीवर गडी होऊन बसत होता. आली द्यावी दाई, आणि दाई जसं द्यायचं तसं गाई वळायचंय काम.
थोडं पुढं सरका.
हा, गाई वळायचंय काम भगवंताने स्वतः करायचं.
बोलू नका, बोलू नका.
या गायीमध्ये दोन गायी आहेत जगामध्ये, तुम्हाला दिसतात ते गायी. लोक म्हशीचं दूध जास्त देते म्हणून म्हशीचा व्यवहार करते, लक्षात ठेवा. गायीसारखं दैवत नाही, गंगेसारखं दैवत नाही आणि आईसारखं दैवत नाही. घरात आई ज्याच्या आईची सेवा ज्यानं केली त्याच्यासारखा भाग्यवंत नाही. गाईची सेवा ज्यानं केली त्याच्यासारखा भाग्यवंत नाही. आणि गंगेची सेवा केली त्याच्यासारखा भाग्यवंत नाही. महाराज भगवान गाई वळत होते, गाई गाई.
त्या गायीमध्ये दुसरी गाय अशी भगवंत सांगतात, या इंद्रियाच्या गायी महाराज आहेत, याला गायी म्हणतात. याला प्रमाण आहे का? को नाम इंद्रिय, को त्वजात इंद्रिय. आणि इंद्रिय महाराज आपले वैरी आहेत, आपले मित्र नाही. आपल्याला नरकाला घालावं अशी इंद्रियाची इच्छा आहे. पण इंद्रिय वळत नाही. इंद्रिय घरी चहा पिऊन अजून हॉटेलात पिवत वाटते, कारण 10 जणांनी बच्चीला उष्ट केलेलं असतं म्हणून अजून हिंडा वाटतेच. त्या सगळ्या सवयी झालेल्या आहेत इंद्रियाच्या. लहानपणापासून तुम्हाला अभंग पाठ आहेत महाराज, पण वळत नाही तुम्ही, वळत नाही. अजून समजा आमच्यासारख्यांना सांगितलं तर कोण वागायला महाराज सध्या नाही हो म्हणतात, जमाना मग करतो रे, जाय गेलं. जमानाकडे बघू नको, मनुष्य जन्म बार बार नाही. कोण्याही युगातला असू दे, हा मनुष्य जन्म आहे, आयुष्य सरलंय, देव मिळव तर खरं आहे. आणि असे आमचे तुकोबाराय म्हणतात, पांडुरंग ध्यानी पांडुरंग.